हॅलो फ्रेंड्स, मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज मी एक तुम्हाला एक स्पेशल डिश बनवून दाखवणार आहे, त्याचं नाव आहे दाल पालक खिचडी. तर ह्याच्यासाठी मी ना एक कप तांदूळ आणि एक कप डाळ, मिक्स डाळ अशी घेतलेली आहे आणि ती मिक्स एकत्र धुवून थोड्या वेळासाठी आपल्याला पाण्यात भिजवून ठेवायची, म्हणजे ते भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पालक. तर एक हे मी पालक घेऊन आलेली आहे आणि आता मी ते साफ करत आहे, बसली आता साफ करत. तर याला पूर्ण एक पालक लागणार आहे आणि ही एकदम छान अशी हेल्दी डिश असणार आहे. जरी तुम्हाला कंटाळा आला आणि हेल्दी काय बनवायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि ही रेसिपी ना मी मोबाईलवरती बघितलेली, म्हणजे इन्स्टावरती बघितलेली आणि ती मला खरंच खूप आवडली. आणि जशी मला म्हणजे दिसायला ती छान दिसते तशी एकदम हेल्दी पण आणि टेस्टी पण तशीच आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता इथं पालक मी एक नाही घालणार, अर्धीच घालणार आहे. तर ती मी कापून घेते आणि ते नंतर काय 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 लागतं ह्याच्यामध्ये तर तुम्हाला बघायला भेटेनच पुढं. तर तुम्हाला मला सांगायचे की माझ्या घरचे जे आहेत ते मला घाबरायला लागलेत लिटरली. आणि ही गोष्ट जेव्हा मला कळली तेव्हा मलाच मला कसं तरी वाटलं की अरे म्हणजे आपण एवढं वाईट आहेत का, तेव्हा आपल्याला एवढे घरचे घाबरायला लागलेले आहेत. तर काय झाले मी तुम्हाला सांगते, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर आता माझी पालक इथं माझी साफ करून झालेली आहे आणि आपलं हे डाळ आणि तांदूळ जे एकत्र भिजायला टाकलेलं ते पण छान सुकलं, हे भिजून झालेले वीस पंचवीस मिनटं. तर त्यानंतर इथं मी बाजूला काढते आणि डायरेक्ट आपल्याला हे कुकरला लावायचे. तर दाल म्हणजे पालक खिचडी म्हणल्यानंतर त्यात काय काय येणार, तर पालक येणार आहे, त्यानंतर डाळ आणि तांदूळ येणार आहे. तर ते मी एकत्रच टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये कुकरमध्ये. तर अजून त्यासाठी काय काय लागणार आहे, तर ह्या सगळ्या हेल्दीच गोष्टी आहेत ज्या घरामध्ये सहज उपलब्ध आहेत आपल्या आणि ते तुम्ही टाकून नक्की बनवू शकता आणि एकदम छान अशी रेसिपी आहे. तर मी जेव्हा बघितली तेव्हाच मी खरंच म्हटलं की मी ते ट्राय करणार आहे नक्कीच. आणि मी ते आणलं पण आणि आता करायला पण सुरुवात करते. तर मी सांगते तुम्ही नक्की ट्राय करा, कारण माझ्या ज्या तुम्ही गोष्टी ट्राय करता मी सांगितलेल्या त्या नक्कीच तुम्हाला आवडतात हे मला माहीत आहे. तर मी इथं ना दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मला आता दोन टोमॅटो पण लागणार आहेत. मग त्या व्हिडिओमध्ये मी क्वांटिटी जी आहे ती डाळीची किंवा तांदळाची कमी घेतलेली आहे, पण मी इथं जास्त घेतलेली आहे, कारण मला माहिती आहे माझ्या घरच्यांना म्हणजे मुलांना तेच आवडतं आणि मी जास्त दुसरं काय बनवणार पण नाही, एवढंच बनवणार आहे. तर त्याच्यामुळे तर इथं मी दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते पण बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर ते कांदे टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये डायरेक्ट मिक्स करायचे आहेत. म्हणजे जे आपण पालक आणि डाळ आणि तांदूळ जे टाकलेलं होतं कुकरमध्ये त्याच्यावरच आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. त्यानंतर म्हणजे आता तुम्ही नक्की बघा की ही काय करते ते, तर विश्वास ठेवा काही एवढी वाईट होणार नाही, एकदम छान होणार आहे. तर त्याचबरोबर कोणाकोणाला बटाटासुद्धा आवडतो, तर बटाटासुद्धा आपण टाकावा. माझ्या पोरांना पण आवडतो आणि बटाट्याची टेस्ट ह्याच्यामध्ये एक नवीन तुम्हाला काहीतरी वाटेल आणि ते खरंच खूप छान लागेल. खिचडी भातामध्ये बटाटा याच्यामध्ये टाकू शकतात. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण टाकल्यानंतर खरंच खूप छान लागलं. मला पण बटाटा स्वतःला आवडत नाही, पण मी जेव्हा टाकलं तेव्हा मला आवडला तो. तर आता इथं मी दोन बटाटे पण कट करून घेते, मोठ्यांनीच ठेवणार आहे, जास्त काही बारीक नाही करणार, कारण ते शिजून किंवा बारीक केलं तरी चालतील, कारण ते शिजून परत ते हेच होणार आहे. तर एकत्र आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या एकत्र आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर अद्रक लसूण जे आहेत, त्यानंतर मसाले कोणते कोणते लागणार आहेत हे पण मी तुम्हाला सांगते. आता बटाटा माझा झालेला आहे आणि तो धुवून आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतं, त्याच्यामुळे तो आपण चिरल्यानंतर धुवून टाकल्यानंतरच म्हणजे चांगलं होईल. तर याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या वगैरे एकत्र केलेल्या आहेत आणि तुम्हाला अजून काय भाज्या दुसऱ्या ॲड करायच्या असतील, तुम्हाला आवडत असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये एवढं पाणी टाकायचं की जेणेकरून सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये बुडल्या पाहिजेत, ठीक आहे. आणि जास्तच टाकलं पाणी तरी पण काय हरकत नाही, कारण आहे ना याच्यामध्ये शिजल्यानंतर जो तांदूळ आणि डाळ असते ना ते घट्ट होतात, तर आपल्याला घट्ट नाही पाहिजे, ते पातळसंच पाहिजे, असं एकदम सलसलीत असं झालं पाहिजे शिजूनसुद्धा. तर तोपर्यंत इथं मी कुकर लावला आहे, तोपर्यंत इथं मी दुसरं काहीतरी बनवते, म्हणजे खीर बनवते. मिस्टरांनी सांगितलं आज हे बनवतेस तर मग खीर तरी प्यायला ठेव एक स्वीट डिश म्हणून, तर म्हटलं ठीक आहे. तर आता इथं मी खिरीसाठी लागणार आहे ते वेलदोडे वगैरे, विलायची, तर ती एका ह्याच्यामध्ये कुटून घेतली. त्यानंतर काजू बदाम ते पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे खिरीमध्ये आणि तांदळाची खीर बनवणार आहे, दुसरी काय नाही, कारण आमच्या घरच्यांना मला तांदळाची खीर खूप आवडते, पण मला त्याच्यामध्ये शेवया टाकलेल्या पण आवडल्या असतात, पण आता शेवया आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी काय शेवया याच्यामध्ये टाकणार नाही आहे. तोपर्यंत आपला गॅस चालू आहे आणि आपल्याला ते पूर्ण शिजेपर्यंत, म्हणजे भाताला कसं तीन शिट्ट्या द्याव्या लागतात आणि मग भात शिजतो, तर ते ह्याच नाही, ह्याला जास्त तुम्ही शिट्ट्या देऊ शकता, एक पाच शिट्ट्या तरी द्या, म्हणजे पूर्ण असं ते भात पूर्ण असा हे झाला पाहिजे त्याच्यामध्ये शिजून शिजून, डाळ पण एकजीव झाली पाहिजे आणि ज्या पा भाज्या आपण टाकलेल्या त्या पण शिजून एकजीव झाल्या पाहिजे सगळ्या. तर इथं माझं ह्याची तयारी पण चालू आहे. एकीकडं मी तांदूळ पण भिजायला टाकलेले ह्याच्यासाठी की आपण तांदळाची खीर बनवतोय. तुमच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, तर आता मी माझ्या पद्धतीने बनवते. तर मग अशी मी का म्हटलं असेल की माझ्या घरचे मला घाबरायला लागलेले, सासू सासरे भाऊजी हे सुद्धा घाबरायला लागलेले. तर मला त्याचं वाईट वाटतं की आपण एवढं पण वाईट नाही आहे, तर मग हे लोकं का मला एवढे घाबरतात. आणि कोणालाच असं वाटत नाही, माझं तरी असं वाटत नाही की माझ्या घरच्यांनी माझ्यासोबत फ्रेंडली असं राहावं, सगळ्यांनाच वाटत असतं. पण घरच्यांनी घाबरावं हे माझं स्वप्न नव्हतं कधीच. तर असं मी काय केले, तर त्या दिवशी आईंचा फोन आला होता आणि त्या म्हणजे त्यांनी माझ्यासोबत एक गोष्ट शेअर केली आणि ती गोष्ट ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं की हा चला काहीतरी चांगलं होतंय. तर काहीतरी चांगलं होतंय म्हटलं. पण आई म्हटल्या की हे तू त्याच्यावरती व्हिडिओ काढू नकोस. तर मला पण माहीत आहे सेन्सिटिव्ह विषय आहे आणि ह्याच्यावरती मी अजून कशातच काय नाही किंवा काही आपल्याला अजून व्हायचं आहे म्हणल्यानंतर आपण त्यात कशाला, म्हणजे मला पण ह्या गोष्टी कळतात. पण म्हणजे आईंना असं वाटलं की ही म्हणजे ह्या पोरी कशा करतात, मी म्हणा रुपाली म्हणा, यांना काही सांगितलं की याच्यावरती त्या व्हिडिओ बनवतात. तर मला पण कळतं आहे की टॉपिक कुठला आहे आणि कशावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे आणि कोणता व्हिडिओ आपण बनवल्यानंतर त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे पण मला कळतं. पण आईंना असं वाटलं असेल की ही त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवेल बनवेल पण मला पण तेवढं म्हणजे आहे कळतंय. आणि आम्ही अगोदर पण असं केलेलं आहे की काही गोष्टी आहेत त्या नाही सांगायला पाहिजेत, पण त्या आम्ही शेअर केलेल्या सोशल मीडियावरती, कारण तुमचेच प्रश्न असतात आणि कुठेतरी तुम्हाला पुढे जाऊन आम्हाला पण ते उत्तर द्यायचे असतात, द्यायला लागतील, त्याच्यामुळे आम्ही ते शेअर केलं तुमच्यासोबत. पण ही गोष्ट मी नाही शेअर करणार, कारण ती अजून म्हणजे पुढं जाऊन नंतर तुमच्या तुम्हाला कळेलच, त्यापेक्षा आत्ताच सांगून काय उपयोग नाही. त्याच्यामुळं तर आईला म्हणजे भाऊजी भाऊजी पण म्हणत होते की वहिनींना सांग सांग, म्हणजे त्यांना असं वाटत होतं ही गोष्ट वहिनींना सांग, तू कधी सांगते. ह्या आई म्हणायच्या मला की इथं म्हणतंय त्यांना सांग त्यांना सांग, पण व्हिडिओ काढू नका याच्यावरती. तर म्हटलं ठीक आहे, नाही काढत मी. <laughs> मला पण कळतात काही काही गोष्टी, कसं त्याचं गांभीर्य कळतं किंवा कोणत्या गोष्टी कधी सांगायच्या हे पण सुद्धा कळतं. तर पप्पा पण म्हणत होते तिला म्हणा गोष्टी सांगू नको, म्हणजे याच्यावरती व्हिडिओ काढू नको. तर म्हटलं ठीक आहे. तर असं तो एक हे होतं की ज्याच्यावरती ते म्हटलं की सांगू नको, आणि त्याला त्या गोष्टीचं मला असं वाटतं की घरच्यांना एवढी भीती वाटते की हे सगळी गोष्ट सोशल मीडियावरती सांगतील. एक प्रकारे त्यांचं पण बरोबर आहे, आत्तापर्यंत आम्ही त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, पण त्या गोष्टी पुढे जाऊन तुम्हाला शेअर करायच्याच आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती थोडीशी सुरुवात केली होती. तुमचे पण प्रश्न होते काही म्हणून.
तर समजलं असेल तुम्हाला. तर त्यानंतर पाच सहा शिट्ट्या झालेल्या आहेत, मी कुकर बंद केला आहे. त्यानंतर मग ते उतरवलं आहे, थंड केल्यानंतर मी त्या म्हणजे सगळं हलवून घेतलं, तुम्ही बघितलं. त्यानंतर एकीकडे आपल्याला फोडणी करायची, त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकला आहे, अद्रक लसूणची पेस्ट जी होती ती टाकली, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद, ह्या सगळ्या गोष्टी मिक्स केल्या आणि त्या आपल्याला छान असा तडका दिलेला आहे याच्यामध्ये. आणि जर तुमचा भात म्हणजे जर तुमची ती खिचडी शिजलेलं जे पदार्थ आहे तो जर पातळ झाला नसेल तर त्यात तुम्ही थोडंसं पाणी पण टाकू शकता गरम करून, जेणेकरून ते छान असं हे होईल, सलवलीत होईल म्हणजे. आणि अशीच खिचडी खायला छान लागते, खरं सांगते तुम्हाला. त्याच्यावरती थोडंसं तूप पण तुम्ही टाकू शकता वाढताना, तर मी पण टाकलेलं आहे, मस्तपैकी तूप टाकणार आहे आणि त्याच्याने आपला ह्याचा सुगंध खूप छान लागतं आणि खूप टेस्टी हेल्दीसुद्धा आहे. तर मुलांनासुद्धा खाऊ घालू शकता तुम्ही. तिखट तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही तिखट करू शकता.
लई छान लागलं ओके.
तर इथं सकाळची भाजी होती भोपळ्याची आणि त्याच्याबरोबर मी छोटीशी भाकरी केलेली आहे आणि थोडीशी खीर तोंडी लावायला. तर अशा प्रकारे माझं हे जेवण आहे. आणि खरंच तुम्ही खिचडी जी बोलताय ना, ही पालक दाल पालक खिचडी, ती खरंच खूप छान झाली ती. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्ही पण बोटं चोखत बसाल खरंच. तर माझ्या मुलांना, माझ्या वेदांतला दिदीला पण खूप आवडली, तर माझ्या मिस्टरांना पण खरंच खूप आवडली आणि खीर पण खूप छान झाली ती, खूप मस्त. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.
छान वाटतंय ना? Thank you.